जंजिरा किल्ला जसं काय धुक्का जमलाय.
गुलामे मुस्तफा, पुराणी हवेली, पुराणा मंदिर ही सर्व शूटिंग इथे झाली. पुन्हा सगळं तुमचं माझ्या चॅनलवरती, म्हणजे आपल्या चॅनलवरती, channel all in one reality and fun. तर आज खूप दिवसांनी तुमच्या भेटीला आलो मी. तर आज चाललो आम्ही कुड्याची लेणी बघायला. म्हणजे ती गौतम बुद्धांची कुड्याची लेणी आहे. म्हणजे ती जेव्हा अशोक सम्राटने ते बुद्ध धर्म जेव्हा प्रचार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा एक कुड्यामध्ये एक अशी एक लेणी आहे, ती दुर्मिळ लेणी, तुम्ही नक्कीच बघा. कारण तुम्ही दरवेळी जंजिरा किल्ला बघता, रायगड किल्ला बघता, पण ती लेणी नक्की बघायचा. सो शेवटपर्यंत राहा, नक्की तुम्हाला मजा येईल. लाईक आणि शेअर. आणि हा राजवाडा सिद्धी मुरुडमध्ये बघण्यासारखा. स्टार्टिंग म्हणजे मुरुडमध्ये घुसण्याच्या अगोदर मला स्टार्टिंग जर बघायचं तर हा राजवाडा. तुम्हाला पिक्चर माहिती असेल, पुराणी हवेली, पुराणा मंदिर, ही सर्व शूटिंग इथे झाली. हा तो राजवाडा, किल्ला पद्मदुर्ग पाण्यामध्ये असेल. जंजिरा किल्ल्याला भेटण्यासाठी हा बनवलेला किल्ला पद्मदुर्ग. हा मुरुडचा मच्छी मार्केट आमचा मजबूत मुरुड चालणार आहे म्हणजे तुम्ही. हा आहे जरा ब्रिज. हा बघा, ह्या बघा सर्व ह्या सर्व आलेल्या आहेत. आणि ह्या सर्व मला वाटतं दोन, एक ते दोन राजवे पूर्ण या व्हिडिओ. ती आहेत ना फुलं आहेत ना, त्यांना लाल फुलं होतं, लाल फुलं. आणि याला I think इंग्लिशमध्ये कॅक्टस का काय माहिती काय बोलतात, मराठीमध्ये आम्ही एक म्हणजे हे कशी पेरकूटचा हा एक प्रकार आहे, पण त्यावरती होतो ना तो एक लाल फल, लाल त्या फल खायला एकदम गोड, पण ते काठे एवढे असतात ना छोटे छोटे, काय निघत नाही. त्यासाठी आम्ही कोणत्यामध्ये त्याला पूर्ण म्हणजे साफ करून ते काय हे खातात. फल फल एकदम गोड.
ती वाट बघितली पाऊस आलेला आहे. पण तो राईट साईडला ना खोरा, तो खोरा बंदर आहे. त्या खोरा बंदरातून पण जंजिरा किल्ल्यामध्ये जाते बोट. आणि तुमच्या मागं हा लेफ्ट साईडला जो आहे ना गाव बसलाय ना समुद्र किनारी, तो आहे राजपूर. राजपूर असा गाव आहे ना, त्यामध्ये मला वाटतं 100 मधून काहीतरी 30 का 50% ना सर्व जंजिरामधली माणसं आहेत, म्हणजे राहणारी, जंजिऱ्यात राहणारी माणसं. ते कोण किल्लेकर आहे तर कोण, म्हणजे त्याच्या आडनाव माहिती आहे, पण ही पूर्ण मॉमेड वस्ती आहे, ही पूर्ण मुस्लिम वस्ती आहे. आणि त्या पुढे गेलेत ना पूर्ण कोळी माणसाची वस्ती आहे. आणि जयजी वाड पाऊस म्हणजे पाऊस बघा, जंजिरा किल्ला म्हणजे पूर्ण आता जसं काय धुक्का जमलाय. पण आता जंजिरा किल्ल्यावर जाण्याचा पण काय म्हणजे रिक्स आहे खूप, तर जाऊ शकत नाही. तुम्हाला खरंच जंजिराची पण माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा.
जंजिरा किल्ला आणि सह्याद्री हे कोण लपून बसले नाही. आता बघा राईट साईडला बघा तुम्ही जंजिराच्या किल्ल्याच्या पाठीमागं त्या पण सह्याद्री रांग आहेत, आणि माझ्या लेफ्टला त्या पण सह्याद्रीच्या रांग आहेत. हा पूर्ण सह्याद्रीच्या रांग आहेत. आणि आम्ही चाललोय मधून.
कारण खूप काही माणसं बोलतात का मुंबईला खूप काही आहे, कोण सातारा, सांगली, तर कोण पुण्याचे बोलतात, पण खरंच स्वर्ग जर असेल ना तो म्हणजे कोकण. आणि कोकणामध्ये पावसाची मजा म्हणजे वेगळी, थंड वारा लागणारा हा आणि तो पाऊस. कधी कोकणाला तर खरंच भेट द्या, स्वर्ग स्वर्ग आहे एकदम, एकदम स्वर्ग, हेवन. ही जी बिल्डिंग आहे ना ही म्हणजे जंजिरा किल्ला जी आपण बोलतो का ही माणसं तर नाही, ही संस्था चालते, जी जंजिरा किल्ल्याची संस्था नाही ही चालते. आणि जे पाठीमागं आहे ना हे जंजिरा किल्ल्याची कोळीवाडा पूर्ण, हा पाठीमाग हा पूर्ण तुम्हाला दिसतो, हा पूर्ण कोळीवाडा आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो हा जंजिरा किल्ला. आम्ही पहिला लहानपणी यायचो ना इकडे जंजिरा किल्ल्यामध्ये, तर एक अंडरग्राऊंड रोड गेला म्हणजे एकदम जमिनीच्या खालून, तर तो तिकडे असे म्हणतात, मी तर बघितलं नाही, पण लास्ट टाइम बघितलं तिथे I think थोडासा बघितला आम्ही त्यावेळी, कारण त्याला पण जाऊन द्यायचे नावाला. तर आता तो पूर्ण बंद झाला आणि तो बोलतात का तिकडे एक दर्गा आहे, त्या दर्ग्यामध्ये निघतो तो रोड. आणि तुम्हाला हा अजून पूर्ण माहिती असेल ना जंजिरा किल्ल्याची पूर्ण माहिती पाहिजे असेल म्हणजे स्टार्ट टू एंड, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जेव्हा पूर्ण पाऊस जाईल आणि बोटी सुरू होतील ना तर आम्ही किल्ल्यात जाऊन तुम्हाला दाखवू व्हिडिओ. तर लाईक नक्कीच करा आणि हां कमेंट्स करा. तर भेटू लवकर नेक्स्ट लोकेशनला, म्हणजेच कुठे माहिती आहे तुम्हाला, तुम्हाला माहिती असेल म्हणजे लेणी, गौतम लेणी. आणि तुम्हाला आता जाताना ना एक तुम्हाला एक हे लागेल, एक स्पॉट लागेल, त्याला बोलतात खोकेरी. त्या खोकेरीमध्ये काही माणसं बोलतात की जे किल्ल्यामध्ये राजा आहेत ना त्यांची समाधी त्या खोकेरीत टाकली. तर तुम्हाला मी पुन्हा दाखवणार नाही, पुन्हा बघायचे आहे तर नक्की कमेंट्स करा. सो भेटू पुढच्या लोकेशनला. तर बघा लेफ्ट साईडला तुम्हाला दिसते बघा हे घुमट आहेत, त्यांना आम्ही खोकरी बोलतो, खोकरी. त्यामध्ये असं बोललं जातं का आतमध्ये म्हणजे समाधी बांधले, ज्या किल्ल्यामध्ये जे माणसं आहेत ना म्हणजे राजा जे मोठे मोठे हुद्द्यावरती होते त्यांच्या ते समाधी बांधलेले आहेत. ह्या साईडला हे इथं मोठे आहे, त्या साईडला एक आहे. आणि इथे ना तुम्हाला एक मूवी माहिती असेल नाना पाटेकरची, तिची पण शूटिंग इथे झालेली. आता थांबले भालगावला महेश साहेबांकडे व्हिडिओ वडापाव खायला. मग काय का आमचा सबस्क्रायबर हो मला एक भालगाव आलात ना तर नक्की तेवढं हे वडापाव खा, मस्त आहे वडापाव. आता इथून तुम्हाला इथून किती आहे महेश kuda लेणी?
2.5 किलोमीटर.
2.5 किलोमीटर 3 किलोमीटर असेल ना. तर आता भेटू आपण डायरेक्ट कुडा लेणीवरती. वडापाव तुमचा. हा एक काढलेला ब्रिज म्हणजे काचेचा पूल. आता आपण जवळच आहोत. आता आपल्या इथून मला वाटतं काहीतरी 10 मिनिटाचं अंतर आहे कुड्याच्या लेणीमध्ये. आता हा आपण जातोय कुड्याच्या लेणीमध्ये रोड. आता इथून हा लेफ्ट
त्याच्या पुढे बुधवाडे.
आणि पुढे गेलं पुढे बौद्धवाडी आहे. आणि हा पुढे रेड होता बोलता हा रोड होता कुड्याच्या लेणीकडे. आणि हा म्हणजे ज्याला सवय आहे ट्रॅकिंग करायची बोला किंवा डोंगरावर चढायची त्यांनीच या.
स्वतः पोहोचलोय कुड्याच्या लेणीला. आणि पहिला जेव्हा आलेलो ना तिथे रोड, तिथे रोड होता, पण आता जाम दगडाने रोड बांधलाय. पण ज्यांना आवड आहे म्हणजे निसर्गामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ज्या बघायच्या आहेत, ज्यांना आवड आहे त्यांनी नक्कीच या. कारण आता तुम्हाला एकदम एकदम सिम्पल चालायला भेटेल. कारण पहिला पूर्ण हा जो रोड आहे ना, ही बघा पूर्ण तुम्हाला एकदम खडतर म्हणजे जागा होती. आता खूप काही इथं गोष्टी बघण्यासारख्या अशा आहेत. काही दगड आपल्याला एक दगड जरी पण समज 2 का 1 किलो उचलायला गेलो ना तर आपली म्हणजे पूर्ण आपली वाट लागते. आणि इतक्या वर चढून तो कोरीव काम जो केलाय ना तो खरंच बघण्यासारखा आहे. आणि हीच लेण आहे, खूप काही लेण आहे, म्हणजे रायगडमध्ये खूप लेण आहेत, महाडमध्ये पण लेणी आहे. महाडची तर खूप मोठी लेणी आहे ना, महाडची लेणी
भरपूर मोठे.
आपण आता लेणीच्या पायथ्याशी पोहोचलोय. दम तर मजबूत लागलाय, पण काय तुमच्याकडे गेला पाहिजे. तर आता पोहोचलोय वरती, लेणीवरती पोहोचलोय. म्हणजे तो रोड अजून बनला नाही वाटतं, रोडचं काम चालू आहे. तर पोहोचलो आता. इथं आहे ना भीती वाटते चालायला, हा शेताच्या फांदी शेताचा पोकळ. तर बघा तुम्ही स्वर्ग. तर पहिला मी लहानपणी आलेलो विक्रम करून, मी मामा हा आलो तो खूप लहान होता, जो आता करतो ना शूटिंग तो, त्यावेळी काय नव्हता. आता पूर्ण म्हणजे डोर झालेले आहेत आणि पूर्ण म्हणजे एकदम साफसफाई केलेली आहे पूर्ण. आणि तो पहिला मी यायचो ना तर तेव्हा काय नव्हता, तर आता झालाय एंट्री बिंट्री करायला लागते, म्हणजे कोण आलाय काय नाही एंट्री दाखवायला, म्हणजे कधी आलोय कसं आलोय. तर बघा हा पूर्ण कोरीवकाम म्हणजे सिंगल पीस आहे. हा कोणी अजून बोलतो म्हणजे आपण बोलतो कसा जे बांधकाम करतात माणसं जोडतात तसं ना, हा पूर्ण सिंगल पीस आहे पूर्ण. सोडी पहिला म्हणजे आले लहानपणी तरी सोंड पूर्ण खाली होती आणि ते एक शिंक होतं होता ना तो, म्हणजे सुला हाती जातो पूर्ण बघा पाय पाय सकट पूर्ण कोरीव काम केलेलं आहे आणि पूर्ण चिन्ह हातोडी केलं होतं. हे बघा हे पूर्ण नक्षी का पूर्ण तुम्हाला हे पण दिसेल बघा, हे पूर्ण चिन्ह हातोडी मारलेले आहेत. हे बघा, हे पूर्ण चिन्ह हातोडी असे मारलेले आहेत पूर्ण. हा पूर्ण जो केलेला आहे 1 2 3 हे पूर्ण म्हणजे बघा पूर्ण काम जो एका पीस मध्ये केलेलं आहे. म्हणजे सभागृह आहे ते मोठं इथे सभा हो इथं आता माईक मी लांब घेतो, हा पूर्ण एक होते. आणि इथं म्हणजे तुम्ही बघू शकता जे माझ्या वैयक्तिक मताने हा जो पूर्ण एरिया आहे ना, इथे एक म्हणजे मीटिंग सभागृह करताना ना. आणि सर्वात मोठी गोष्ट आवाज घुमतोय का, एको का होतोय, कारण जेव्हा भंते ध्यानला बसत ना ते पण तुम्हाला दाखवतो. पुढे एक स्तूप आहे, तोही तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुम्ही विचार करा का हा कोरीवकाम कोरीव म्हणजे एका पीस मध्ये बरोबर चौकोन चौकोन कसा केला. हे चौकोन ह्यामध्ये मला वाटतं काय म्हणजे पहिला देवी काहीतरी गेला असेल, कारण विचारच्या बाहेरची गोष्ट नाही. बघा हे खाली इथे खड्डा आहे पाण्याचा, ह्याच्यामध्ये पहिल्याची माणसं कशी पाणी म्हणजे आतमध्ये चाटण बोला बनवण्यासाठी काय का पाणी जमा करण्यासाठी, काही जे थांबत असेल तिथे पाणी जमा करून पिण्यासाठी, त्यासाठी म्हणून. आणि मला हे लिकेज आता होत असेल वरती बघा, हा लिकेज आहे की आता होते का माहित नाही, नाहीतर मग हा लिकेज त्या पाण्यासाठी ठेवला असेल. कारण ही बघा, हे पूर्ण ओळ बनलेली आहे. ही बघा, ही पूर्ण हे कुठे पाण्यासाठी बनले का माहित नाही, कारण मी कुठला आहे मी का मला या गोष्टीचं माहित नाही, पण मला असं वाटतं ह्यासाठी बनले असेल हा पाण्यासाठी. ह्या बाजूला ना पूर्ण पाण्याचा पूर्ण एक नाला बनवला आहे पाणी पिण्यासाठी आहे, कारण हा ह्याच्या खालून पूर्ण पाणी बनवलं आहे. तुम्हाला दाखवेन हा पूर्ण लाईन त्या साईडला गेली, तुम्हाला दाखवतो पहिला. पण हे बघा, हा बघा इकडे पूर्ण पाणी आणि वरती लॉक केला I think काय त्यांचं सामान असेल. आणि हा पूर्ण पाणी जमा झालं आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता ते एक सोपा टाईप काहीतरी बनवलं आहे, तर ते काय ते माहीत नाही. आणि हे राईट साईडला हे बघा, हे सेम असं जे बनवलं ना तसंच आतमध्ये बनवलं आहे. आणि हे खाली वर खाली आता हे पाणी ठेवण्यासाठी किंवा काय म्हणजे तांदूळ बोला, तांदळाचं म्हणजे आपण जातामध्ये कसं करतो तसं काहीतरी असेल ते. आणि हे बघा इकडे मला वाटतं 100% पाणी जमा करत बरोबर आलो. आणि पाण्यामध्ये असं मच्छर, हा तेच, कारण जास्त मच्छर नको यायला ना, मग आतमध्ये गप्पी मासे, सॉरी गप्पी मासे पूर्ण आतमध्ये एका दगडी म्हणजे एका आता ह्या वरती बघा कोरीगावमध्ये एक भाषा लिहिली आहे, पाली भाषा आहे, ही पूर्ण पाली भाषेमध्ये लिहिली आहे. हे काय आपल्याला इतक्या वाचता काय नाही, ही जी भाषा पूर्ण प्रॉपर एक कोरीगाव करून हे बघ, जे अक्षर बरोबर उठून सगळं हे पूर्ण अक्षर. काय काय माणसं मस्त संस्कृतमध्ये लिहिलं, पण संस्कृतमध्ये नाही, एक पाली भाषा आहे. आणि जर ह्या लेणीचा अजून पण शोध लागला असता तर इथे पण कोणी यात्रा ठरवला असता, कोणी देव ठरला असता, पण ही पूर्ण बुद्ध लेणी आहे. ही कुड्यामध्ये, कुडा मांदळमध्ये एक डोंगरामध्ये ही एक तयार केलेली बुद्ध लेणी आहे, जी भंतेने आणि त्यांच्या सहकार्याने सोबत मिळून हे अशी एक लेणी कोरीगाव केलेली आहे. ही कुड्याची लेणी. आता आपण जाऊ स्तूपकडे. आता आपण चाललोय स्तूप बघायला. आणि कोरीवकाम बघा, हे पूर्ण ज्या मोठमोठ्या लेण्या आहेत ना, तुम्हाला ह्या कोरीवकाम नक्की दिसेल. आणि हा आहे स्तूप, टॉर्च लावू काय, हा आहे स्तूप. ह्या स्तूपला परिक्रमा करायची आहे पूर्ण. आता तुम्ही फक्त ऐका, मी बोलतोय. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
ध्यानस्थ बसून इथे भंते ध्यान बसून, मला वाटतं इथे भंते ध्यानस्थ बसत असते, कारण हा स्तूप आहे आणि त्याचा आवाज घुमतो, ते वायर बेटनी वायर जो होतो म्हणजे कंपन होतो आवाजामध्ये, त्या आवाजाची कंपनी शांतता जी भेटायची त्यासाठी हे बनवलं आहे. आणि हा पूर्ण सिटिंगसाठी बनवलं आहे, हे पूर्ण सिटिंगसाठी बनवलं आहे. हे बघा पूर्ण कोरीव काम, Gautam budha साईडला सर्व आणि तिथे पण असेच भौतिक कोरीवकाम केलेले आहेत. आणि काही ठिकाणी असे जे लेण्या आहेत ना, त्या लेण्यावरती म्हणजे काही अन्य जाती धर्मांनी पण तिथं हे केलेलं का नाही हा देवस्थान आहे म्हणून. पण जिथे तुम्ही बघाल तिथे बुद्ध तुम्हाला दिसतीलच. हे असे कोरीवकाम केलेले आहेत. मग अक्षय दाखवलं जो पाण्याचा नाला तो इथपर्यंत आलाय आणि पाणी पूर्ण 12 महिने असतो. मे महिना या, जून महिना या, जुलै कधीही या, पाणी थंड एकदम थंड आणि पिण्यासारखं पाणी आहे. आणि वरती जायला की तुम्हाला दाखवलं असतं, पण वरती पूर्ण शेवाळी पकडले. हे बघा, कारण तुम्हाला आता येत असेल बघायला लेणी पावसामध्ये आले तर तुम्हाला खाली म्हणजे बाहेरून बघा, कारण तुम्ही आतून जाऊ शकत नाही. पूर्ण शेवाळी पकडले, हे पूर्ण कातलवरून पूर्ण शेवाळी पकडले तुम्ही सरकू शकता.
सो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि शेवटपर्यंत बघितलं असेल तर तुम्हाला त्यामध्ये काय चुकीचं वाटलं, काय बरोबर, कमेंट्स नक्की सांगा. आणि हा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला काही ज्या गोष्टी आहेत त्या माहीत नव्हत्या, मी तुम्हाला तुमच्यापर्यंत ही लेणी पोहोचवण्याचा प्रयत्न केला, कारण निसर्गाने आणि माणसाने जे ठेवलं आहे ते आपण खरंच बघितलं नाही. आणि जर लेणी आपण बघितली नसती तर ही अशी जपून आली असती आणि त्यावरती कोणी तुम्हाला माहिती आहे काय कोणीही काही करून ठेवलं असतं. सो लाईक, सबस्क्राईब आणि शेअर.